शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? तुम्हाला कापूस लावायला शेतीत जावंच लागणार नाही, घरामध्येच तुमच्या कापूस नळातूनच कापूस येईल, नळातूनच कापूस येईल. आणि तेव्हाही मी सांगितलं होतं की मला शेतीतलं कळत नाही आणि शेतीतलं मला कळून घ्यायचंही नाही.
फक्त उद्धव साहेबां मंचावर उपस्थित राहतील, इतर सर्व कार्यकर्त्यांनी रंगमंच खाली करावा.
आणि आपण म्हणालात तसे सर्वजण तुम्ही माझी आतुरतेने वाट पाहताय किंवा पाहत होतात होतात ना रे. आता त्याला दोन कारण आहेत. एक तर माझं भाषण ऐकायला खरंच आतुर असाल
有人。
किंवा माझं भाषण शेवटचं आहे आणि हे झाल्यानंतर आपण सुटणार आहोत, त्याच्यामुळे वाट कशाच आहे म्हणजे नेमक्या कोणत्या का गोष्टीसाठी बघत होतात मला नाही माहिती.
लोक कंटाळले आता.
म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला, तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला.
कोणाचा कधी उठतंय तुला काय करायचंय?
आणि हरामखोरपणा आहे, होय हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. तर आज मी जाहीर करतो, वक्फ असो किंवा कोणत्याही धर्माच्या जागा असतील, आम्ही वेळ वाकडं काही त्याच्यामध्ये होऊ देणार नाही, अजिबात नाही होऊ देणार.
Cannot tolerate. बस बहुत हो गया तेरा, यहाँ के दिमाग की दही करता रहता है।
Nobody.
तू कुछ बोल मत, मुझे एक बार ही मुंह खोला।
Nobody, you can't, ऐसा कैसे कर सकते?
क्या बोला था मैंने?
एक बार भी।
समाज बघतोय, पण त्या समाजाला व्यवस्थित रस्त्यावरती ठेवणं हे कामगारांचं काम आहे. थांबा जरा, थांबा जरा.
ए मूर्ख, लगाम दिखती नहीं है पर जबान पर होनी चाहिए, समझला?
जय शंकर, कसला जय आणि कसला शंकर, कसला जय आणि कसला शंकर. मला आठवतंय मी स्वतः तेव्हा हजर होतो. जावेद मियांदाद इकडे आले होते, जावेद मियांदाद इकडे आले होते, जावेद मियांदाद इकडे आले होते.
तू साला बहुत नीच आदमी रे. सांप को देखा और तेरे को देखा तो पहला सांप को छोड़ के तेरे को मारना पड़ेगा.
आणि हरामखोरपणा आहे, होय हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. तर आज मी जाहीर करतो, वक्फ असो किंवा कोणत्याही धर्माच्या जागा असतील, आम्ही वेळ वाकडं काही त्याच्यामध्ये होऊ देणार नाही, अजिबात नाही होऊ देणार.
Cannot tolerate.
बस बहुत हो गया तेरा, यहाँ के दिमाग की दही करता रहता है।
Nobody,
तू कुछ बोल मत, मुझे एक बार ही मुंह खोला।
nobody, you can't, ऐसा कैसे कर सकते?
क्या बोला था मैंने?
एक बार भी।
भविष्यामध्ये शिवसेना एकटी महाराष्ट्रावरती भगवा फडकवेल. आता याच्या पुढे मी युतीसाठी कोणाही दारामध्ये कटोरा घेऊन जाणार नाही. जे काही असेल ते माझं भगव्याचं, माझ्या शिवसैनिकाचं आणि माझ्या शिवसेना प्रमुखांचं असेल, एकट्याचं असेल, मला कोणाच्या भिकेवरती मी राहणार नाही.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार? साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा.
ठीक आहे, बरोबर. जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. गुजराती आणि मराठी आपल्या महाराष्ट्रामध्ये दुधात साखरेसारखे विरघळून गेलेले आहोत आपण.
गुजराती आणि मराठी आपल्या महाराष्ट्रामध्ये दुधात साखरेसारखे विरघळून गेलेले आहोत आपण.
अगदी लहानपणी माझ्या आजूबाजूला मुस्लिम कुटुंब राहायची. ईदच्या दिवशी त्यांच्या घरनं मला जेवण यायचं आणि त्यांच्या ताज्या खालनं मी जायचो. ईदच्या दिवशी त्यांच्या घरनं मला जेवण यायचं आणि त्यांच्या ताज्या खालनं मी जायचो. मीच एक मुख्यमंत्री असा होतो की ज्यांनी कोणी न मागता दोन लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं मी त्याला मुक्त केलं होतं.
पण आपण इतकी उत्तम कामं तुमच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात केलीत. कर्जमाफी असेल, शिवभोजन थाळी असेल, गरिबांसाठी.
शिवभोजन, मुंबई
अभी मदत है भाई, अभी मदत है.
बरं, आता हे पण सांगून टाका, आता गेल्या वेळेला आपण दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं, त्याचा तुम्हाला काय लाभ झाला होता?
एक रुपया नाही मिळाला साहेब. ते नियमित कर्ज भरताना साहेब त्यांना सुद्धा मला आलं नाही.
त्याला पन्नास हजार रुपये आपण
आमचे चार
तुमचं तुम्ही कर्ज परतफेड नियमित करता?
नियमित. माझा एक दिवस मागे पुढे नाही होत साहेब, एक दिवस सुद्धा नाही मागे पुढे.
मग आता यांचे पन्नास हजार अशांचे आले पाहिजेत ना हो.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
तो कमान किल मी. माझे हात रिकामे आहेत, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही.
मैंने कहा था मैं पुनः येईन, लेकिन ढाई साल बाद आया तो ऐसा आया कि दोनों पार्टी तोड़कर आया, दोनों पार्टी तोड़कर आया.
कोणी जास्ती नाटकं कराल तर दगडाला दगडाने उत्तर आणि तलवारीला तलवारीने उत्तर असेल.
पाटील बाईला बोलायचं नाही का? गौतमी.